नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कलियुगामध्ये रामराज्याची बंधने कुणीच पाळत नाही, त्यामुळे संपत्तीसाठी सक्का भाऊ पक्का वैरी होत असल्याच्या अनेक घटना आपण पाहतो. अशीच एक भयानक खुनाची घटना मंगळवेढा तालुक्यात घडली आहे. मोठा भाऊ खर्चास पैसे देत नाही, नेहमी कामाला पाठवतो, त्याचे ऐकले नाही तर तो मारहाण करतो, याचा राग मनात धरून धाकट्या भावाने झोपेत असलेल्या मोठ्या भावाच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याच्या डोक्याचा चेंदामेंदा केल्याची घटना घडली आहे. मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर गाव सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे. इथे ग्रामीण भाग असून देखील गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात आहे. याच गावात रामचंद्र पुजारी यांची फॅमिली राहते. यांना नवनाथ रामचंद्र पुजारी आणि सोनारसिद्ध पुजारी असे दोन मुले आहेत. मोठा भाऊ नवनाथ हा शेती बघून गाडी भाड्याने देण्याचा देखील व्यवसाय करतो, परंतु गाडीचे भाडे आले की चालक म्हणून धाकटा भाऊ सोनार सिद्धला पाठवतो. तसेच धाकटा भाऊ सोनार सिद्ध याला खर्चास लागणारे पैसे देखील मोठा भाऊ नवनाथच देतो. मात्र कधी कधी धाकटा भाऊ गाडी घेऊन नाही गेला की या दोघात कडाक्याचे भांडण व्हायचे. यातूनच धाकटा भाऊ बिघडू नये म्हणून मोठा भाऊ नवनाथ त्याला मारहाण करायचा. या हाच राग धाकट्याच्या डोक्यात घर करून बसला होता. तर नेहमी भावाकडून पैसे का मागायचे हा युगो त्याच्या डोक्यात निर्माण झाला. आपल्या घरात आपले काहीच चालत नाही या रागातून त्याने काल रात्री झोपेत असलेला मोठा भाऊ नवनाथच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याच्या डोक्याच्या चिंधड्या उडवल्या. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेनंतर तो पळून गेला. ही घटना पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. त्यामुळे सूर्योदयापूर्वीच नवनाथचा जीव गेला होता. पोलिसांनी वडील रामचंद्र पुजारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून धाकटा भाऊ सोनार सिद्धला अटक केली असून या घटनेने संपूर्ण मंगळवेढा तालुका हादरला आहे.